नमस्कार, शुभास कुकिंग स्टॉपमध्ये सर्वांचे स्वागत. वाढदिवसाला आवडतो तो केक. जर हा केक आपण घरात बनवला तर मुलांना खूप आवडतो. तर आज आपण असाच एक सुपर स्पॉन्जी असा बेकरीत मिळणारा केक बनवणार आहे. यासाठी आपल्याला 1 वाटी मैदा लागणार आहे, 3 चमचे दूध पावडर म्हणजे मिल्क पावडर, 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा लागणार आहे. हे सर्व साहित्य याच मापाने आपल्याला घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य आपण चाळणीने चाळून घेणार आहे, जेणेकरून बेकिंग पावडर आणि सोडा यामध्ये चांगला मिक्स होईल. आपल्याला वाटते की बेकरीसारखा केक आपल्याला जमणारच नाही, पण आज मी तुम्हाला अगदी घरगुती साहित्य वापरून बेकरीसारखा केक बनवायला शिकवणार आहे. या पद्धतीने हे सर्व जिन्नस आपण चाळून घ्यायचे आहेत. गरज लागली तर 2 ते 3 वेळा हे जिन्नस आपण चाळून घ्यायचे आहेत. चमच्यानी हे परत मी मिक्स करत आहे. असं केल्याने बेकिंग पावडर, सोडा यामध्ये चांगला मिक्स होईल. आता आपण ओले जिन्नस तयार करू. एका बाउलमध्ये आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. 1 वाटी पिठी साखर आपल्याला या केकला लागणार आहे. 1 वाटी मैदा, त्यामध्ये आपल्याला 1 वाटी पिठी साखर घालायची आहे. यामध्ये आपल्याला 1/4 कप तूप लागणार आहे. तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. यामध्ये आपल्याला दही घालायचे आहे. अर्धी वाटी दही आपल्याला यामध्ये लागणार आहे. थोडेसे आंबट असले तरीही चालेल. आता हे सर्व जिन्नस आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. यासाठी आपण बीटर वापरणार आहे. हातानेच ते मी मिक्स करणार आहे. या पद्धतीच्या चमच्याचा वापर न करता आपण या बीटरचा वापर करणार आहे. तुम्ही बघू शकता गुठळ्या फुटलेल्या आहेत आणि चांगल्या प्रकारे पिठी साखर, तूप आणि दही मिक्स झालेले आहे. पूर्ण फ्लफी होईपर्यंत आपल्याला बीट करायचे आहे. यामध्ये आता मी व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे, तो ऑप्शनल आहे, त्याच्याऐवजी तुम्ही वेलदोड्याची पूडसुद्धा घालू शकता. आता आपण केक टीन तयार करून घेऊ. यामध्ये आपण राहिलेले थोडेसे तूप पसरून घेणार आहे आणि यावरती कोणतेही पीठ गव्हाचे किंवा मैद्याचे आपण या केक टीनवरती पसरवून घ्यायचे आहे. याऐवजी तुम्ही बटर पेपरही वापरू शकता. माझ्याकडे बटर पेपर नाही आहे म्हणून मी या पद्धतीने मैदा यावरती पसरवून घेणार आहे. ही कृती खूप महत्त्वाची आहे. केकचे मिश्रण यामध्ये घालण्या अगोदर 5 मिनटं आपल्याला ही कृती करायची आहे. आपले टीन तयार आहे. यामध्ये आता आपल्याला ओल्या मिश्रणामध्ये कोरडे मिश्रण हळूहळू घालायचे आहे. मी दाखवत आहे या प्रकारे हे मिश्रण आपण यामध्ये घालणार आहे आणि ते मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अजूनही आपण यामध्ये हे मिश्रण घालू शकतो. हे पूर्ण मिश्रण यामध्ये बसणार आहे. परफेक्ट मापाने आपण हा केक बनवलेला आहे. आता हे मिश्रण यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचे आहे. थोडेसे घट्ट असे हे तयार झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला लागेल तसे दूध घालायचे आहे. दुधाचे माप यामध्ये नाही, इथे मी 1/4 कप दूध घेतलेले आहे. थोडे थोडे करून आपण या मिश्रणात ते घालणार आहे. अजून थोडेसे दूध आपल्याला गरजेचे आहे. मी अजूनही 1/4 कप यामध्ये घालणार आहे. एकूण 3/4 कप दूध आपल्याला यामध्ये लागलेले आहे, म्हणजेच पाऊण वाटी दूध आपण इथे वापरलेले आहे. आता हे मिश्रण आपल्याला एकाच बाजूला फिरवून मिक्स करून घ्यायचे आहे. मी याप्रमाणे दाखवत आहे, कट केल्यासारखे हे मिश्रण आपण हलवायचे आहे. तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी अतिशय योग्य झालेली आहे. आता अजिबात दूध न घालता आता आपण हे मिक्स करून घ्यायचे आहे. जास्त न हलवता थोडे थोडेच आपण मिक्स केलेले आहे. तुम्ही बघू शकता बॅटर असे खाली पडते आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करायचे आहे. आता केक टीनमध्ये आपण हे पीठ घालणार आहे. केक टीन थोडा मोठाच घ्यायचा आहे. आपले पीठ हे फुगण्यासाठी आपल्याला त्यामध्ये जागा राहिली पाहिजे. असं जर झालं नाही तर पीठ हे बाहेर पडते आणि केक नीट होत नाही. अर्धा ते पाऊण टीन बसेल इतपतच पीठ आपण यामध्ये घालायचे आहे. तुम्ही बघू शकता 2 ते 3 वेळा टॅप करून यातली एअर आपल्याला काढायची आहे आणि मगच ते बेक करण्यासाठी ठेवायचे आहे. गार्निश करण्यासाठी इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ह्याच्याऐवजी तुम्ही टुटी फ्रुटीसुद्धा वापरू शकता. या पद्धतीने गार्निश करून आपण हा केक सजवलेला आहे आणि आता तो बेक करण्यासाठी आपण ठेवणार आहे.
सजवलेला केक हा या पद्धतीने दिसेल. तुम्ही बघू शकता अतिशय आकर्षक असा हा केक आपला सजवलेला आहे. आता हा आपल्याला बेक करायचा आहे, त्यासाठी मी 10 मिनिटांपूर्वीच कढई प्रीहीट करायला ठेवलेली होती. इथे आपण केक कढईमध्ये करणार आहे, ओव्हनमध्ये नाही. प्रीहीट झालेल्या कढईमध्ये आपण हा केक असा ठेवलेला आहे आणि यावरती आपण काचेचे झाकण झाकलेले आहे. याऐवजी तुम्ही कोणतेही झाकण झाकू शकता. फक्त गरम हवा बाहेर जाणार नाही यासाठी या नॉबमध्ये मी कागद घातलेला आहे, जेणेकरून आतली गरम हवा बाहेर जाणार नाही. आता हा केक आपल्याला मोठ्या आचेवरती 5 ते 7 मिनिटं ठेवायचा आहे. गॅस हा मी मोठा ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू केक हा फुगत चाललेला आहे. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. आता हा केक आपण बारीक गॅसवरती बेक करून घेणार आहे. गॅस मी बारीक केलेला आहे. बरोबर 35 मिनिटांनी हा केक आपला तयार होणार आहे. तुम्ही बघू शकता केक कसा फुगतो आहे. 35 मिनिटांनंतर केक हा आपला असा दिसेल. यानंतर आपण झाकण काढून बघू. यामध्ये सुरी किंवा टूथपिक घालून केक हा चांगला बेक झालेला आहे की नाही ते आपण चेक करायचे आहे. तुम्ही बघू शकता सुरीला आता कोणत्याही प्रकारे बॅटर लागलेले नाही, याचा अर्थ केक तयार झालेला आहे. गॅस आपण बंद केलेला आहे आणि हा केक आपण थंड करायला ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर हा केक आता थंड झालेला आहे. कडेला तो या पद्धतीने आपण सोडवून घ्यायचा आहे. हा केक आता आपण डिमोल्ड करू. या पद्धतीने आपण तो डिमोल्ड करणार आहे. थोडासा टॅप केल्यानंतर तुम्ही बघू शकता अतिशय छान पद्धतीने तो आलेला आहे, कुठेही चिकटलेला नाही आणि रंगसुद्धा खूप छान झालेला आहे. केकला छान अशी जाळी तयार झालेली आहे. तो आता आपण कट करून बघूयात. आपण हव्या त्या शेपमध्ये हा केक कट करायचा आहे. अगदी झटपट बड्डेसाठी कोणता केक बनवायचा असेल तर हा केक आपण नक्की बनवू शकतो.
अगदी जाळीदार असा हा केक आपण तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता केकमध्ये जाळी दिसत आहे. केकला पडलेली जाळी आपण बघू शकतो. अतिशय स्पॉन्जी आणि चवीला खूप छान असा हा केक तयार झालेला आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. इनो न घालता बनवलेला सुपर spongy cake माझ्या पद्धतीने.